जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील काही वर्षात पंढरपूर तालुक्यात दूध भेसळीचे अनेक गंभीर प्रकार सातत्याने उघड होताना दिसून आले. मानवी आरोग्यास अतिशय हानिकारक असलेल्या रसायनं आणि इतर पदार्थांचा वापर केला जात असल्याचं दिसून आल्यानं याबाबत मोठा संताप देखील व्यक्त होत होता. वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी करकंब पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांनी गोपनीय माहितीच्या आधारे भोसे तालुका पंढरपूर येथे कारवाई केली होती. या कारवाईत कृत्रिम दूध बनवण्यासाठी लागणारं साहित्य मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात आलं होतं. या प्रकरणी मुख्य आरोपी दत्ता जाधव हा त्याच्या पत्नीसह इतर फरार फरार झाला होता. सदर कारवाईमुळे पंढरपूर तालुक्यात मोठी खळबळ उडाली होती. आरोपी दत्ता जाधव याच्यावर यापूर्वीही दूध भेसळीचे अनेक गुन्हे दाखल होते. लोकांच्या जीविताशी खेळणाऱ्या या प्रकाराबाबत प्रचंड संतप्त भावना होत होत्या. आमदार अभिजीत पाटील यांनी विधानसभेत देखील हा मुद्दा उपस्थित करीत या दूध भेसळ प्रकरणातील आरोपींना मोक्का लावावा अशी मागणी केली होती आणि याची दखलही घेतली गेली. मात्र मुख्य आरोपी दत्ता जाधव हा पत्नीसह फरार झाल्यानं पोलिसांसमोर मुख्य आरोपी दत्ता जाधव याच्यासह इतर आरोपींना पकडण्याचं मोठं आव्हान होतं. आता या बहुचर्चित झालेल्या प्रकरणातील मुख्य आरोपी दत्ता जाधव हा पत्नीसह राजस्थान येथे असल्याची गोपनीय माहिती मिळताच पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Ashish Kamble, police head constable Prasad Auti, Monika Pawar, police constable Shahaji Mandale यांनी राजस्थान येथे जाऊन आरोपी दत्ता जाधवच्या मुसक्या आवळल्या. तसेच सहाय्यक पोलीस फौजदार Sharad Kadam, police head constable Suraj Hembade यांनी अनिकेत बबन कोरके यास पुणे येथून तर पृथ्वीराज शिंदे यास अकलूज येथून ताब्यात घेतलं. या कारवाईत सायबर विभागाचे पोलीस कॉन्स्टेबल रतन जाधव यांनी तांत्रिक मदत केली. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले व त्यांची टीम, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर, पोलीस उपनिरीक्षक हमीद शेख, निलेश गायकवाड इत्यादी पोलीस अधिकारी व अंमलदार करीत असून सध्या अटक आरोपी पोलीस कोठडीत असून गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.